जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजय मामा शिंदे यांनी Madha तालुक्यातील जनतेचा विश्वासघात केला, त्यामुळे लोकसभेला आम्ही त्यांना पराभूत करून दाखवू असा इशारा जिल्हा परिषदेचे माजी सभापती shivaji kamble यांनी दिला आहे. गेल्या आठवड्यात आम्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक घेतली, त्यांनी Madha तालुक्यातील विकास कामांबाबत बैठक घेऊन निर्णय घेऊ असं सांगितल्यामुळे आम्ही भाजपाचे काम करत असल्याचं कांबळे म्हणाले.
भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार म्हणून फलटणचे ranjitsinh nimbalkar यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. निश्चितपणे Madha तालुक्यातील तमाम जनतेने ranjitsinh nimbalkar यांच्या उमेदवारीचं स्वागत फार मोठ्या प्रमाणात केलं आणि माढ्याचा इतिहास जर आपण डोळ्यासमोर ठेवला तर साखर सम्राटाच्या विरोधात गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये तालुक्यातील नेतृत्वाने सामान्य नागरिकाच्या हिताची जी जपणूक करण्याची जबाबदारी होती त्या जबाबदारीमध्ये तालुक्याचं नेतृत्व अपयशी ठरलं आणि तालुक्यातील स्वाभिमानी नेत्यांनी स्वाभिमानी जनतेला एक विश्वास की येत्या निवडणुकीमध्ये या देशाचे नेते नरेंद्रजी मोदी यांना दुसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या तीस वर्षाच्या कालखंडामध्ये Madha लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, आर पी I यांना मानणारा वर्ग होता. परंतु ज्या नेतृत्वाने तालुक्यामधील तरुणांच्या मनामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये विश्वास निर्माण केला होता तो विश्वास संजय मामांनी तालुक्यातील जनतेचा गमावलेला आहे. आणि ज्यांनी या Solapur मग मान असेल, खटाव असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, माळशिरस असेल किंवा करमाळा असेल, इथले जे त्यांचे सहकारी होते ते सहकारी सर्व या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला सोडून गेलेले आहेत आणि कसल्याही परिस्थितीत सगळे एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी पराभव करण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आर पी I सर्व स्वाभिमानी मतदार या ठिकाणी निश्चितपणे कामाला लागलेला आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून त्यांनी तिकीट घेत असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रत्येक तालुक्यातील जवळजवळ पन्नास टक्के मतदार त्यांनी गृहीत धरलेला होता आणि मोहिते पाटलाच्या विरोधातलं जे मतदान आहे ते सुद्धा मतदान आपल्या बाजूला येईल हा त्यांना आत्मविश्वास होता, पण निश्चित तो आत्मविश्वास ढळलेला आहे. त्यांचे जे सर्व सहकारी होते त्यांना बाजूला सारून ते आपापल्या विचारानं आपापल्या भागाच्या विकासासाठी त्यांनी भाजपच्या पाठीमागं जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे संजय मामा शिंदे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार अडचणीत आलेला आहे. निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला की तिथल्या लोकांची कोल्हापूर पद्धतीचा बंधारा त्या भागामध्ये व्हावा एक जुनी मागणी होती, गेले वीस वर्षे ते सातत्याने मागतात आणि त्याही मागणीला गती देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिला तो आम्हाला विश्वास वाटतो, एवढ्या मोठ्या माणसाने आपल्याला शब्द दिला आणि तीन महिन्याच्या कालखंडामध्ये ह्या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात मी स्वतः जातीनं लक्ष घालून हे प्रश्न निकाली काढण्याच्या संदर्भात कारवाई करेल हा विश्वास दिल्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाट भारतीय जनता पार्टीच्या ranjitsinh nimbalkar यांना पाठिंबा देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. भविष्यामध्ये जे मुख्यमंत्री महोदयांनी जे आम्हाला आश्वासन दिली कामाची, ती कामं जर आमच्या पदरात सामान्य नागरिकाच्या पडली तर आम्ही पक्षात गेल्यासारखंच आहे.
सीना Madha उपसा सिंचन योजनेचे काम मार्गी लावण्यास शिंदे बंधूंना अपयश आले, त्यामुळे त्यांना आता किंमत मोजावी लागेल असा इशारा संजय पाटील भीमानगरकर यांनी दिला आहे.
Madha मतदार Madha विधानसभेच्या मतदारसंघामध्ये जी काही कामं जी उर्वरित राहिलेली आहेत, म्हणजे कामं रस्त्याचा ब बऱ्याच प्रॉब्लेम आहे, रस्ते नीट नाहीत, आरोग्य दृष्टीने योग्य सुविधा नाहीत, शिक्षणाच्या बाबतीत अतिशय तालुका महाग आहे. सीना माढाचं एकोणीसशे चौऱ्याण्णवला उद्घाटन झालं, त्यानंतर सलग पंधरा वर्षे राष्ट्रवादी सत्तेत असताना आणि पाटबंधारे खातं अजितदादांकडे असताना सुद्धा सीना Madha योजना पूर्ण होऊ शकली नाही. आज Madha तालुक्यामधील Madha तालुक्याच्या गावामध्ये तहसीलच्या पुढं प्रत्येक गावातील लोक आंदोलन करत आहेत, हे कशाचं द्योतक आहे? त्यामुळे त्याचप्रमाणे Madha तालुक्यामधील आमचा कोंढरा भाग म्हणून जी टेंभुर्णी भाग ओळखला जातो, त्या भागामध्ये आलेगाव खुर्द, गाराकोली आणि रुई ही तीन गावं शंभर टक्के राष्ट्रवादी असणारी गावांनी आज निवडणुकीवर बहिष्कार घातला. कारण काय तर दोन हजार दोन नंतर डांबरीकरण त्या गावात झालेलं नाही, रस्ता नाही आणि त्यांची सिमेंट बंधाऱ्याची पूर्वीपासूनची मागणी पंचवीस वर्षापासूनची मागणी आमदारांनी आजपर्यंत पंचवीस वेळा त्याला आश्वासन देऊन सुद्धा पूर्ण झालं नाही.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News web portal, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.